मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा. अरे उठवा त्याला.
हा हा.
ए सांग मला, डिसेंबर मध्ये कोणती निवडणूक झाली होती?
ते अं, नगरसेवक ना? नाही नाही नाही, अं, आमदार. नाही नाही, बहुतेक अं, खासदार. कोणती तरी झाली होती हो.
झालं. अरे यांना स्थानिक स्वराज्य संस्था नाही माहीत. nagarsevak kon, aamdar kon, khasdar kon हे कळा नाही झालं यांना. अशाच साऱ्या भावांना आणि मैत्रिणींना सगळं समजावून सांगायला मी आलोय. आता स्थानिक स्वराज्य संस्था काय ते बघू. तर ही संस्था म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती. काय करू राहिली ग्रामपंचायत असा प्रश्न पडला असेल ना. आता गावातला रस्ता खराब आहे म्हणून पिंट्या काय करणार?
खासदाराला जाऊन सांगणार.
अरे बोलला पिंट्या. अरे हे असं गाव पातळीवरचे प्रश्न, छोट्या शहरांचे प्रश्न सोडवण्यासाठी जी सिस्टम असते त्यात हे ग्रामपंचायत, नगर परिषद येते. ग्रामपंचायतीमध्ये आपण गावातील प्रत्येक विभागातून एक सदस्य निवडून देतो, त्यातून एकाची सरपंच म्हणून निवड होते. नगर परिषद एखाद्या मध्यम शहरी भागासाठी असते, ज्यासाठी आपण नगरसेवक निवडून देतो आणि त्यातून एक जण अध्यक्ष म्हणून निवडला जातो. आरोग्य, tax, पाणी पुरवठा अशीच विकास कामं हे प्रतिनिधी करतात. आता ग्रामपंचायत आणि नगर परिषद सॉर्ट झाली असेल ना, हे इतकं लई झालं आजसाठी. पुढच्या भागात आपण नगरसेवक नेमकं काय काम करतो.
नगरसेवक काम करतो?
हो हो करतोच, पण ते काय आणि कसं ते पुढच्या भागात सांगतो. तोपर्यंत Jabari Khabariला मारा शिक्का, नाही, तोपर्यंत Jabari Khabariला सबस्क्राईब करा.